जेव्हा मुलं तुम्हाला या घटनांबद्दल विचारतील की बाबा हे काय घडलं होतं नेमकं किंवा आई हे काय झालं होतं, तेव्हा त्यांना तुम्ही अवॉइड करू नका किंवा असं काही झालं नव्हतं तू लक्ष देऊ नको वगैरे असं सांगू नका. त्यांच्या मनामध्ये कुतूहल आहे आणि कुठल्या तरी चुकीच्या माध्यमातून ते काहीतरी ऐकणार आणि त्यांचं चिंता किंवा त्यांची काळजी अजून वाढणार. त्यापेक्षा तुम्ही त्यांच्यासोबत बसा आणि फार डिटेलमध्ये नाही तरी मोघम मोघम त्यांना कल्पना द्या की या गोष्टी काय घडलेल्या आहेत. अनेकदा मुलांना हग करणं किंवा जवळ घेणं, त्याच्या डोक्यावरनं हात फिरवणं, पाठीवरनं हात फिरवणं पालक टाळतात, पण ह्या फिजिकल टचची सुद्धा मुलांना गरज असते. कारण मुलं आता थोडंसं चिंताग्रस्त आहेत, भीतीमध्ये आहेत, तर मुलांना जवळ घ्या, त्यांच्या पाठीवरनं हात फिरवा, त्यांना तुम्ही हग करा. हे केल्याने त्यांना ती प्रेमाची ऊब जाणवेल आणि त्यांना सेफ आणि सेक्युअर वाटायला लागेल. नमस्कार मित्रांनो, गेल्या अनेक दिवसांपासनं वर्तमानपत्र, न्यूज चॅनल्स किंवा सोशल मीडियावरती आपण बघतोय की सगळ्या आपलं मन खिन्न करून टाकणाऱ्या, दुखी करून टाकणाऱ्या बातम्या वारंवार येत आहेत. आता ह्या बातम्या जेव्हा आपण बघतो तेव्हा ऑब्व्हियसली आपल्या सगळ्यांना राग येतो की आपल्या आजूबाजूला हे सगळं कसं काय घडतंय, एवढ्या लहान व्यक्तींबरोबर असं काही काही घडतंय. त्याच्यामुळे खूप मनामध्ये राग येतो, दुःख होतं. पण मोठी माणसं म्हणून आपण त्या इमोशन्सला कंट्रोल करू शकतो, आपल्या भावनांवरती आपलं नियंत्रण आपण ठेवू शकतो. अनेकदा आपल्यालाही त्रास होतो, पण आपल्याला माहिती आहे की मग त्या त्रासातनं आपण कसं बाहेर पडायचं, कोणाची मदत घ्यायची, आपण लोकांशी बोलू शकतो. पण या बातम्यांचा किंवा वारंवार या घडणाऱ्या गोष्टींचा आपल्या घरातल्या चिमुकल्यांवरती काय फरक पडतोय हे बघणं सुद्धा तितकंच गरजेचं आहे. PTSD म्हणजे कुठल्या तरी आघातानंतर आपल्या मनावरती होणारा तणावाचा विकार. आता हे त्रास लगेच उद्भवत नाही, पण जे आपल्या घरातली लहान मुलं आहेत आणि जी वारंवार ह्या बातम्या बघतायत, आजूबाजूला सगळं भीतीचं वातावरण आहे, पालकांच्या मनातली ते भीती बघतायत, तेव्हा भविष्यामध्ये त्यांच्या मनावरती ह्याचा खूप जास्त परिणाम होण्याची शक्यता असते. हे होऊ नये म्हणून आपण काय करू शकतो, पालक म्हणून आपण काय करू शकतो? सगळ्यात पहिल्यांदा या चिमुकल्यांना इमोशनल सपोर्ट किंवा भावनिक आधार द्यायची गरज आहे. कसा देणार तो भावनिक आधार? तर त्यासाठी यांचं म्हणणं ऐकून घेणं गरजेचं आहे. तुम्ही घाबरले आहात, चिंताग्रस्त आहात, पण मुलं पण घाबरली आहेत, कारण शाळेमध्ये ते मित्रांशी डिस्कस करताय की अरे आपल्या शाळेत काय घडलं किंवा दुसऱ्या शाळेत काय घडलं आणि माझे आता पालक किती घाबरलेले आहेत, किती चिंता करतायत.
तर त्यामुळे त्यांच्याशी मुक्त संवाद साधणं गरजेचं आहे. त्यांच्याशी बसा, त्यांच्याशी बोला, त्यांच्या मनामध्ये नेमकं काय विचार येत आहेत ते. अनेकदा पालक काय करतात की मुलं काय म्हणतायत ते ऐकून घ्यायचीच त्यांची तयारी नसते. असं काही झालेलं नाही आहे, तू काही घाबरू नको असं म्हणून ते त्यांना अवॉइड करतात किंवा झिडकारून टाकतात. पण अशाने प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार नाही आहे. त्यांच्या मनामध्ये ते विचार येतच राहणार आहेत आणि ते चिंता करतच राहणार आहेत. त्यामुळे त्यांना तुम्ही त्यांच्यासोबत बसून जर त्या विषयावरती बोललात तर त्यांच्या मनामध्ये नेमकं काय विचार येत आहेत हे तुम्हाला कळणार. मग ते जर म्हटले की बाबा मला खूप काळजी वाटते, बाबा मला खूप चिंता वाटते, मला घाबरल्यासारखं होतंय, तर तू असा घाबरू नको, तू ढीठ हो, तू स्ट्रॉंग हो असं म्हणून परत त्याला कट करू नका. ऐकून घ्या तो काय म्हणतोय ते आणि त्याला भावनिक आधार द्या. मी समजू शकतो तुला काय होतंय ते, तू घाबरतोय, तुझी चिडचिड होते, तुझा अभ्यासात कदाचित एकाग्रता होत नाहीये, तर या सगळ्या गोष्टींची मला जाणीव आहे आणि मला पूर्णपणे कळतंय की तुला काय होतंय. हे असं सांगितल्याने सुद्धा त्यांना तो आधार मिळू शकेल. जेव्हा मुलं तुम्हाला या घटनांबद्दल विचारतील की बाबा हे काय घडलं होतं नेमकं किंवा आई हे काय झालं होतं, तेव्हा त्यांना तुम्ही अवॉइड करू नका किंवा असं काही झालं नव्हतं तू लक्ष देऊ नको वगैरे असं सांगू नका. त्यांच्या मनामध्ये कुतूहल आहे आणि कुठल्या तरी चुकीच्या माध्यमातून ते काहीतरी ऐकणार आणि त्यांचं चिंता किंवा त्यांची काळजी अजून वाढणार. त्यापेक्षा तुम्ही त्यांच्यासोबत बसा आणि फार डिटेलमध्ये नाही तरी मोघम मोघम त्यांना कल्पना द्या की या गोष्टी काय घडलेल्या आहेत. वयाला अनुसरून हे सांगा. म्हणजे जर फार लहान मुलं आहेत तर तुम्ही त्यांना सांगा की बुवा कुठेतरी काहीतरी वाईट घटना घडलेली आहे आणि कोणीतरी त्याच्यामुळे आपल्याला सगळे लोक काळजी करतायत, भीतीचं वातावरण आहे, हे तुम्ही सांगू शकता. मोठी मुलं आहेत तर तुम्ही त्यांना ज्या गोष्टी घडल्या आहेत त्या तुम्ही त्यांना सांगू शकता. हे सांगत असताना तुमचं हे त्यांना सांगणं हे पण गरजेचं आहे की सगळीकडेच असे लोक नसतात, म्हणजे सगळेच लोक वाईट आहेत असं नाही. तर आपले शिक्षक, आपले पालक हे सगळे सेफ लोक आहेत आणि यांच्याबरोबर तुला सेफ वाटलं पाहिजे. आम्ही तुझी काळजी किंवा तुला प्रोटेक्ट करायला तुझ्यासोबत आहोत हे त्यांना सांगणं गरजेचं आहे. अनेकदा मुलांना हग करणं किंवा जवळ घेणं, त्याच्या डोक्यावरनं हात फिरवणं, पाठीवरनं हात फिरवणं पालक टाळतात, पण ह्या फिजिकल टचची सुद्धा मुलांना गरज असते. कारण मुलं आता थोडंसं चिंताग्रस्त आहेत, भीतीमध्ये आहेत, तर मुलांना जवळ घ्या, त्यांच्याशी त्यांच्या पाठीवरनं हात फिरवा, त्यांना तुम्ही हग करा. हे केल्याने त्यांना ती प्रेमाची ऊब जाणवेल आणि त्यांना सेफ आणि सेक्युअर वाटायला लागेल. अनेक घरांमध्ये सतत बातम्या लावलेल्या असतात. आजोबा आजी किंवा आईवडील सतत बातम्या बघत असतात किंवा सतत इंस्टाग्राम, सोशल मीडिया, फेसबुक, व्हॉट्सअपवरती तेच ते तेच ते मेसेजेस बघत असतात. तर ह्याच्यामुळे तुम्ही स्वतः तुमच्या मनावरती परिणाम होणार आणि मग तुमच्या मुलांवरती पण या गोष्टीचा परिणाम होणार आहे. त्यामुळे सततच्या बातम्या बघणं किंवा सतत त्याच त्या गोष्टी बघणं तुम्ही टाळा, कारण ज्या घटना घडतायत त्या अतिशय वाईट आहेत, अतिशय मनाला खिन्न करणाऱ्या आहेत, पण त्या बातम्या सतत वारंवार बघून आपण आपलं मन दूषित करून घेणं किंवा आपल्या पाल्याला, आपल्या बाळाला त्याच्यामुळे जर त्रास होणार असेल तर त्या बातम्या बघणं आपण थोडं कमी केलं पाहिजे. आणि तुम्हाला जर असं वाटत असेल की कुठेतरी या घटनांनंतर किंवा या सगळ्या वातावरणामुळे आपल्या मुलांच्या मनावरती कुठेतरी परिणाम झाला आहे, मुलं चिडचिड झाली आहेत, रात्री झोपेतनं ओरडून उठतायत, अंथरुणात लघवी करायला लागली आहेत, शाळेत जायला नकार द्यायला लागली आहेत, घाबरायला लागली आहेत, मनात विचार येत आहे असं म्हणताय, तर त्यांना ताबडतोब मानसोपचार तज्ज्ञांकडे घेऊन जा, त्यांचं समुपदेशन, त्यांचं ट्रीटमेंट करून घ्या. त्यांना भावनिक आधार देणं, त्यांना प्रॉपर माहिती देणं, त्यांना सेफ वातावरण देणं आणि त्यांच्या मानसिक आरोग्य व्यवस्थित आहे का नाही हे बघणं, या सगळ्या गोष्टी काळाची गरज आहे. त्यामुळे या सगळ्याकडे सर्व पालकांनी लक्ष नक्की द्या. धन्यवाद.